पहिले जुने घरं होते तुमचे, कुडाचे होते का नाही घरं? आज मग स्लॅबचे आहेत, तर मग सुखसुविधा वाढल्या म्हणलं बजेट वाढणार का नाही? ह्या बी गोष्टी लक्षात करा ना तुम्ही. मग कुडाच्या घरात राहा, मग त्याला खर्च लागत नाही. आज तुम्ही मोबाईल वापरू लागला, आयफोन पाहिजे म्हणाला, आयफोन, मग त्याला पैसे जाणार का नाही? परत महागाई कुठून वाढली दाखवा मला.
तू मामाला कशाला पिटू बरं?
हां, आयफोन पाहिजे आयफोन, मग ते पैसे जाणार ना त्याला, महागाई वाढणार ना ना. सुखसुविधा बी पाहिजे तुम्हाला, महागाई बी वाढणी, आज जमते का?
जेव्हापासून मला कळते तेव्हापासून मी स्लॅबच्या घरात राहतो.
मग मी काय म्हणालो,
जेव्हापासून मला कळते तेव्हापासून मी स्लॅबच्या घरात राहतो.
मग तुमच्या आई आई वडील जर कुडाच्या घरात असेल ना.
ऐका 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 ऐका, जेव्हापासून मला कळते तेव्हापासून मी स्लॅबच्या घरात राहतो.
हां, बरोबर बरोबर आहे.
बरोबर आहे का? हा, ज्याच्याकडे कमायची ही नव्हती, ऐपत नव्हती, त्यांनी कुडाच्या घरात राहत असते.
हां, बरो बरो बरोबर. मग कुडाच्या घराला बजेट कमी लागते, स्लॅबच्या घराला बजेट जास्त लागतं.
बरोबर आहे का? ऐका ऐका आधी, थांबा थांबा, ऐका.
हां
एक साधारण माणूस गॅस भरायचं म्हणलं तर विचार करत नव्हता.
हां हां, पहिले गॅसच नव्हता, गॅसच नव्हता पहिले, चुलीवर करतो ते स्वयंपाक.
किती? सातशे आठशे. ऐका ऐक, थांबा ना, ती सांगतो. जेव्हा मोदीची सरकार सरकार आली ना, तेव्हा कितीला होता गॅस?
हां हां, गॅसच नव्हता तेव्हा, चुल्या होते चुली, लाकडं गोळा करून आणून स्वयंपाक करतो ते लोक.
ऐका की मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय बनवते मी काय म्हणतोय, जेव्हा त्यांची स सत्ता आली, हा, तेव्हा गॅस कितीला होता?
हां, अजून बोल. हां हां,
सत्ता आल्याच्या नंतर गॅस सांगायला कितीला होता?
बरोबर आहे की. हां हां, सातशे रुपयाला असेल, ठीक आहे.
कितीला होता? आता कितीला आहे?
हां, अकराशेला आहे.
अकराशेला.
हां,
किती पण महाग झाला.
महाग वाढणं म्हणजे आता सुखसुविधा वाढल्यावर महाग वाढणारच की तुम्ही, असं कसं म्हणाला?
हा, थांबा, ऐका, थांबा थांबा.
सोय हां, अजून बोला. हां हां,
आज कित्येक लोक रात्रीचं जेवण करत नाही तर गॅस महाग झालाय म्हणून करत नाही तर पैसे भरणं होणार म्हणून.
का बरं करत नाही? जे कष्ट करणार आहे, जो रोज काम करणार आहे, तीन टाइम जेवलेला आहे आज.
गपचे बस. ऐका ऐका ऐका, तुम्ही जेव्हा लाव, सगळे तुमच्यासारखे नाही तर सगळे तुमच्या
हां हां, कष्ट करायला पाहिजे त्याला. तुम्ही उगा दे रे हरी पलंगावर म्हटलं तर जमतंय का?
सगळे ऐका की ऐका की कष्ट सांगतो.
कष्ट करा, रोज पैसे मिळते तुम्हाला. अरे पन्नास पैसे हाजरीवर मी काम केलेला माणूस आहे, आज मला रोज दोन हजार ते तीन हजार रुपये कमवतो. मग कसं मी खाना ते झोपणार आहो सांग मला.
ऐका ऐका
जे कडू समाधान राहो, काम करणे पैसे मिळावा म्हणणारे ते उपाशी मारणार. हां हां
ऐका, तसं म्हणाल ना, रोज आज आज तुमच्यासारखीच लोक तुमच्याहून कमी वयाचे दिवसाला पंचवीस तीस हजार कमवतात पोरं, मर्सिडीज बी एम डब्ल्यूमध्ये हिंडतात.
हां हां, बरोबर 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 आहे ना, बरोबर आहे.
हा, त्यांनी त्यांच्या डोक्यानं पैसे कमवतात. बरोबर आहे का नाही? या मताला सहमत आहो का? बरोबर आहे ना?
हां, ठीक आहे ते, बरोबर आहे.
ती त्यांच्या डोक्यानं कमवलेत, दुसरे पण कमवलेत.
कमवलं आहे, कमवलं आहे,
तुमच्याकडे दोन तीन हजार येले दिवसाला, तुमच्याकडे ते टॅलेंट आहे म्हणून तुम्ही दोन तीन हजार कमवला.
बरोबर बरोबर.
हा, सगळ्याकडे तुमच्यासारखं टॅलेंट आहे का?
मग करा ना टॅलेंट, तुम्ही करा ना टॅलेंट, शिका, लोकांसारखं व्हायला बघा.
थांबा, ऐका माझ ऐका ऐका माझा ऐका माझा ऐका माझा ऐका माझा ऐका,
हां हां
मुद्द्याच बोललो बा.
थांबा, हो थांबा, ऐका
हां हां
बरोबर.
ऐका, तुम्ही फक्त बरोबर आहे का खोटं आहे सांगायचं.
हां,
हा, तुमच्याकडे टॅलेंट आहे, तुम्ही कराल तीन हजार रुपये.
बरोबर बरोबर बरोबर.
आज ते म्हाताऱ्या समजा करता धरता आहे, ते पुजारी आहे, पुजारीकडे किती पाचशे रुपये लोकांना कामा हाजरीला कामाला आहेत.
हां हां हां,
हा, सगळे तुमच्यासारखं काम करणार आहेत का त्याच्यापासले लोक?
बरोबर. आज त्याच्याकडे आठ माणसं काम करतात, आठ माणसं काम करतात.
ऐका, आठ माणसं, आठ मा त्याच्यापाशी कामाला आहेत, हाताखाली कामाला आहे ती सांगा मला, किती आहेत हाताखाली कामाला?
हां, पाचशे रुपयाला हाजरी आहे.
किती आहेत? थांबा, ऐका, सगळे दोन हजार कमवतात का त्याच्यापासले?
ऐका, हां, का बरं कमवत नाही ती बी सांगतो की तुला, ती बी सांगतो.
सांगतो की थांबा, ऐका ऐका माझं ऐका आधी.
हां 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 हां, पाचशे रुपये.
तुम्ही सांगतो सांगतो म्हणू का मला? तर बोला म्हणला ना, बोला म्हणला ना, आता बोलतो.
हां, बरोबर आहे, बोल.
हां, त्याच्यासारखे त्याच्यापासले आठ लोकांनी काम केले तर त्याची किती?
बरोबर बरोबर बरोबर.
चार हजार कमी होत कमी होत्या. तुमची एकट्याची कमी चार हजार आहे म्हणून ऐका पुढला.
मग ते अरे त्याचं बी ऐक की तू, ते पाचशे रुपये का बरं कमवले ती बी ऐक.
अहो पण त्याचं म्हणणं तर
माझं ऐका की आधी, तुम्ही पुढलं सांगा मला.
हां हां बोल.
सोड मध्ये सोड.
हां
काला काला लावलाय.
हा तुम्ही
हां बोला. हां.
कालवा लय लावला हे बीजेपीचा काँग्रेसचा.
काँग्रेसचा.
अरे मला सांगा आज.
काय जोडून घ्यायचं इथं जे ऐका, त्यांना काही सांगू नका, माझं ऐका आता.
हां हां बोल बोल. हां हां मी आता म्हणा करतच नाही मी.
आता तर मम्मा करू नका. हा चार हजार कमवतो, चार हजार कमवतो, मग तुम्ही आज सिलेंडर घेऊ शकता.
हां हां बरोबर बरोबर.
हे पाचशे रुपये कमवते माणूस, आता ना अकराशे रुपयाचं कसं सिलेंडर घेणार सांगा आता.
मग ते आ पाच पाचशे रुपये का बरं कमवते ते सांगतो की मी.
ऐका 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 ऐका, सांग सांगतो ना.
हां हां मग कसं म्हणायचं तू पाचशे कमवते?
हे कमवत असेल तिकडे आई घालत असेल, कसे घालायचे तसे. ऐका ना, त्याला आज दोन लेकरं आहेत, शाळेत नाही म्हणजे फीस गव्हर्नमेंट शाळा सगळे बंदच पडल्यात, बंदच पडल्यात.
हां हां बरोबर बरोबर.
बंद का बरं पडल्यात?
हां नाही पडाय नाही पडाय बी जे पीमुळं नाही काढाय ते पाचशे रुपये ऐक पाचशे रुपये.
या बीजेपीमुळे बंद पडल्यात. बरं पडल्यात, त्यांनी सगळ्या सोयीसुविधा काढून घेतल्यात, काढल्यात. थांबा, ऐका ऐका ऐका, आज काय आहे सांगा सरकारी शाळेमध्ये?
हां हां जाऊन ये. हां हां हां
काय आहे सरकारी शाळेमध्ये सांगा आज काय आहे सांगा, कसली सुविधा आहे सांगा, कसली आहे, कसली आहे, कसली आहे सुविधा, कसली आहे?
सर कसली सुविधा नाही. आज ते जे शिक्षण शिकले ते आज मोठ्या मोठ्या पदवीवर चालले लोक शिक्षण. हां
शिक्षण आता कोण शिकलेले आहेत माहिती आहे का?
हां
काँग्रेसच्या का शिकलेले आता आत्ता पदवीला इथं, बीजेपीला शिकलेले नाही तर आत्ता शिकलेले नाही तर, अहो आत्ता शिकले.
बी जे पी जेव्हापासून आल्या तेव्हापासून प्रत्येक सोयी सवता लावल्यात. तुमचे रोडला जायला सुद्धा.
थांबा थांबा, ऐका ऐका ऐका, मी जेव्हा शाळेत शिकत होतो ना, गव्हर्नमेंट शाळेला फीस जेव्हा आमच्या गलीतल्या मोठा माझं म्हणजे माझी मावस बहीण, तेव्हा तिला फीस किती होती सरकारी, त्या सरकारी ह्याला दहा का पाच हजार होती.
हां हां बोला. हां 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 होती बरोबर
मला जर ॲडमिशन घ्यायचं म्हणलं तर तिथं ऐंशी हजार फीस भरावं लागत होती. का झक मारायला का तुमचं सरकार?
बरोबर. नाही नाही ऐंशी हजार रुपये लागले मी.
गरीब माणसानं कसे भरायचे पैसे?
अरे ऐक ना, तेव्हा हाजरी पन्नास रुपये होती, आज पन्नास पेमेंट किती आहे हे विचार कर ना.
काय प्रत्येक माणसाला पन्नास नाही.
तुम्ही नुसतं महागाई वाढल्या म्हणाला, तुमचे पगारी बी वाढल्या ते विचार करला का तुम्ही?
ऐका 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 ऐका, पगारी कोणाची वाढले सांगा, कोणाची वाढले
हां अरे मी सांगला पन्नास रुपयानं दिवसानं हाजरी केला, आज मी तीन हजार कमवला. बोल.
पगारी, कोणाची वाढले, कोणाची वाढले, कोणाची वाढले, कोणाची कोणाची वाढले, कोणाची वाढले सांगा ना.
हां सगळ्याचेच वाढले सांग, सगळ्याचे वाढले. अरे सगळ्या सगळ्याचे वाढले म्हणजे कुणाचे वाढले म्हणाले?
आज सरकारी शाळेमध्ये मस्त.
मी का सांगलो, मी हाजरीनं पन्नास रुपयानं हाजरीनं काम केलं पहिलं.
थांबा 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 थांबा, ऐका ऐका, आज सरकारी शाळेमध्ये गेलं तर मास्तर तिथले शाळा सोडून जाईल तर पगारी भेटणार म्हणून टायमावर.
हां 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 का बरं झालं? कसं काय भेटणार?
आमच्या गावातल्या कित्येक मास्तरांनी शाळा सोडल्यात.
मग ते फ्रॉड फ्रॉड स्कूल असतील.
फ्रॉड स्कूल नाही, जिल्हा परिषद दाखवतो लातूरचे.
हां जे मान्यता स्कूल आहे त्यानं गव्हर्नमेंटला आज महिन्याला एक तारखेला पेमेंट पडते जाग्यावर. बोल.
ए एक झालं का? आण आण पटकन.